नमस्कार, मी वैशाली, वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे Makhana Bhel. आता आपण पाहणार आहोत मखाना भेळसाठी लागणारं सर्व साहित्य. मखाने, बारीक शेव, भाजून घेतलेले शेंगदाणे, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, ही चवीला कमी तिखट आहे, त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला कांदा, हळद, लाल मिरची पावडर, चाट मसाला, धणे जिरे पावडर आणि मीठ. मखाने भाजण्यासाठी मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. मखाने भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आपले मखाने व्यवस्थित भाजून झालेले आहेत. मखाने भाजून झाल्यावर सर्व मखाने पॅनमधून काढून घ्यायचे. असं तूप घालून घ्यायचं. मी यामध्ये तूप घातलेलं आहे. तुम्हाला जर बटर घालायचं असेल तर तुम्ही बटर देखील घालू शकता. आपण हे सर्व घेतलेले मसाले असं मिक्स करायचे आणि यामध्ये घालून घ्यायचे. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपले मखाने ॲड करायचे. आपल्या मखाण्यांना आपण घातलेले सर्व मसाले व्यवस्थित लागलेले आहेत. मखाने व्यवस्थित भाजून झाल्यावर कांदा घ्यायचा, टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा चाट मसाला. आपण चाट मसाला ऑलरेडी वापरला आहे, पण कांदा आणि टोमॅटो याला चव येण्यासाठी यालाही थोडासा आपण चाट मसाला लावून घ्यायचा. त्याचबरोबर थोडंसं मीठ, भाजलेले शेंगदाणे, बारीक शेव आणि आपले मखाने.
मोकळ्या वेळेत जर काहीतरी खायचं असेल तर अशी हेल्दी Makhana Bhel करायची आणि खायची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.